सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक घराला शुद्ध पाणी देण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. मात्र हवेली तालुक्यातील कदमवाक वस्ती येथे नागरिकांसाठी एकोणनव्वद कोटी रुपयांच्या जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असणाऱ्या हर घर जल या योजनेमध्ये अधिकारी, ठेकेदार व स्थानिक लोकप्रतिनिधींनी मोठा घोळ केल्याचा आरोप स्थानिक नागरिक यांनी आमदार अशोक पवार यांनी घेतलेल्या हवेली तालुका समन्वय समितीच्या बैठकीत करण्यात आला आहे. आमदार अशोक पवार यांनी तातडीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता राजेंद्र रहाणे यांना संपर्क करून बैठक घेतली. यावेळी आमदार अशोक पवार व स्थानिक नागरिकांनी मुख्य अभियंता रहाणे यांच्याकडे तक्रारीचा पाढाच वाचला. रहाणे यांनी सर्व तक्रारी ऐकून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने संपूर्ण कदमवाक वस्तीचा सर्वे करणे, ठिकठिकाणी मोठे बोर्ड लावून संबंधित अधिकारी व ठेकेदाराचे मोबाईल नंबर टाकणे, संपूर्ण परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाईपलाईनच्या चारीमध्ये इतर दोन स्थानिक नागरिकांनी ज्या पाईपलाईन टाकल्या आहेत त्या तातडीने काढणे, तसेच पाईपलाईन टाकताना जो रस्ता खराब झाला आहे त्यासाठीची सर्व रक्कम जिल्हा परिषदेकडे वर्ग करावी, अशा सर्व सूचना मुख्य अभियंता रहाणे यांनी दिल्या. तरी देखील स्थानिक नागरिकांचे समाधान न झाल्याने संपूर्ण कदमवाक वस्तीचा सर्वे पूर्ण होईपर्यंत काम बंद ठेवण्याचे आमदार अशोक पवार यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. पाहुयात स्थानिक नागरिकांनी समन्वय समितीच्या बैठकीत काय आरोप केले.
तर आमच्या गावामध्ये जलजीवनची योजनाचं काम चालू आहे.
ते तुम्ही ऐकून घ्या मॅडम, ते जाऊ द्या बाजूला जरा, हे महत्वाचं आहे.
आमच्या गावामध्ये सहा वार्ड आहेत. खूप महत्वाचा विषय, शांत चित्ताने सगळ्यांनी ऐकावं अशी माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. आमच्या गावामध्ये सहा वार्ड आहेत. आता काम फक्त एक नंबर वार्डमध्ये आणि सहा नंबर वार्डमध्ये चालू आहे. दोन, तीन, चार, पाच या चार वार्डामध्ये एक टक्का सुद्धा सर्वेक्षण झालं सर्वे झालेला नाहीये, त्यामुळे कामाचा विषयच येत नाही. आणि जो साठवण तलाव आहे आपला, तिथून दोन किलोमीटर बापू पाईपलाईन पुढे आलेली आहे. पाईपलाईन पुढे आलेली असताना त्या पाईपलाईनमध्ये जलजीवनची जी आपली पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनमध्ये आमच्या गावातील दोन नागरिक, मोठ्याचं नाव आहे प्रीतम गायकवाड आणि दोन नंबरचं नाव आहे चित्तरंजन गायकवाड, या दोघांच्या पाईपलाईन त्याच्यामधून आलेल्या आहेत. अनागोंदी कारभार चाललेला आहे सगळा. आम्ही गावामध्ये पाठपुरावा केल्यानंतर आमचे ग्रामविकास अधिकारी सांगतात की आमच्या काय हातात नाही, ते वरती आहे. आणि तो माणूस चित्तरंजन गायकवाड हा खोटा दाखला देऊन ओबीसीचा, तो मराठी आहे, माझा पाहुणा आहे तो गायकवाड आहे, पण ओबीसी दाखला खोटा देऊन सरपंच झाला आणि तो आता बाद झालेला आहे. परंतु पंचायतवरती बारा तेरा त्याचे सदस्य असल्यामुळं त्याच्यात माझी मिसेस सुद्धा सदस्य आहे. पण माझी मिसेस जर उरुळी कांचनला लग्नाला गेली आणि तिला विचारलं की तुमचं कॉन्टॅक्ट कोणाला दिलंय, तिला काही माहित नाहीये. आता विद्यमान उपसरपंच शासनाने नाशिरदादा पठाण यांना नेमलेलं आहे.
नाही, उपसरपंच चार
आता सरपंच बाद झाला तो आपोआप उपसरपंच आता झाला ना.
अधिकार दिले.
हा हा दादा, आपलं जलजीवनचं कॉन्टॅक्ट कोणाला दिलेलं आहे तुम्हाला माहिती आहे का? अहो तुम्ही उपसरपंच आहे, तुम्हाला माहित पाहिजे.
बरं, आपल्या ग्रामपंचायत सदस्यांना कोणाला माहित आहे का? धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. तर विषय असा आहे, तो चित्तरंजन गायकवाड हस्तक्षेप करतो. मी चार महिने थांब ना, चार महिने पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, परंतु भाऊसाहेबांनी मला दाद दिली नाही. का? त्या बिचारीची काही चूक नाही, त्याच्या काय हातातच नाही म्हणतो. आणि जलजीवनचे अधिकारी ह्यांचं आणि आमच्या दोन तीन चार पाच ह्या वार्डाचं काय वाकडं आहे का? ही पंतप्रधानाची योजना आहे. माझ्या शेजारच्या गावात माझ्या लोणी काळभोरचे भाऊ हे सगळे मुंबईला जाऊन वाढीव रक्कम घेऊन येतात सहाही वार्डाच्यासाठी, आणि आमच्या गावामध्ये फक्त एक मध्ये सहा मध्येच काम चालू आहे, दोन तीन चार पाच मध्ये का चालू नाहीये? हा विषय मी अधिकाऱ्यांना विचारतोय आमच्या आदरणीय बापूंच्या समोर. तर बापूंना माझी नम्रतेची विनंती आहे, त्या दोन तीन चार पाच ह्या चार वार्डाचा तात्काळ सर्वे करावा आणि एक आणि सहाच्या बरोबर दोन तीन चार पाच या वार्डामध्ये पाणी आम्हाला मिळावं ही नम्रतेची विनंती आहे. आणि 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 एक मिनिट बापू, आणि जे त्या दोन पाईपलाईन चार चार इंच आलेले आहेत, आमच्या गावात दुसऱ्या कोणी का नाही आणल्या, कारण ती जलजीवनची पाईपलाईन आहे, तर त्या पाईपलाईन तात्काळ उखडून टाकून फेकून देण्यात याव्या अशी माझी विनंती आहे. संपलं बापू माझं.
आज हवेली तालुक्यामध्ये आमदार अशोक बापू पवारांनी समन्वय समितीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये maharashtra जीवन प्राधिकरणाच्या बाबत अनेक ग्रामस्थांनी, सरपंचांनी, तिथल्या पदाधिकाऱ्यांनी आमदारांच्याकडे तक्रारी केल्या आणि तातडीने आमदारांनी दखल घेऊन सर्वांना समक्ष घेऊन या ठिकाणी मुख्य अभियंता राजेंद्र राणे यांच्याकडे आले होते. बापू, काय नक्की प्रॉब्लेम होता आणि काय आपण अधिकाऱ्यांच्याकडे कशासाठी आला होता?
आपण पाहिलं की मुख्यत्वे कदमवाक वस्तीचा खरा प्रॉब्लेम होता. नंतर लोणी काळभोर किंवा कोरेगाव मूळ किंवा इतर काही गावातले प्रश्न होते. आज कदमवाक वस्तीमध्ये आपण पाहतो की आज एवढ्या मोठ्या नव्वद नव्वद कोटी रुपयाची योजना चालू आहे आणि मग या योजनेमध्ये हे जरी आज मी म्हणतो ग्रामपंचायतीचे सदस्य कदाचित नसतील किंवा काही असतील पण त्याच्यात मग ह्यांतला काही मुद्दे ह्यांना त्यातलं ग कम माहिती नाही. आज नव्वद कोटीची योजना जात असताना जर ह्यांना वाटत असेल की आम्हाला माहिती मिळावी तर ती माहिती शासनाने दिली पाहिजे. आज राणे साहेबांनी चांगलं सहकार्य केलं, त्यांनी ताबडतोब खालच्या अधिकाऱ्याला सूचना दिल्या की ही माहिती ताबडतोब यांना देण्यात यावी. मग पाईपलाईन टाकण्याचा विषय असेल, डिस्ट्रीब्युशनचा विषय असेल, या सगळ्याला बारकाईने जे जे काही सँक्शन असेल ती माहिती यांना द्यायला सांगितली. आणि ज्या वेळेला एम जी पी एखादा रस्ता आपण केलेला चांगला खोदती म्हणजे आपल्याला एक तर निधी तुटपुंजा मिळतो, त्यातनं आपण रस्ते करण्याचा प्रयत्न करतो आणि मग हे पाईपलाईनसाठी रस्ते खोदणार असतील तर ते रस्ते नव्यानं परत करून द्यायचा शब्द राणे साहेबांनी ह्या सगळ्या आजच्या आमच्या कदमवाक वस्तीच्या <clears throat> तरुणांना, सहकाऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळं रस्ता कॉन्क्रीटचा चांगला झाला म्हणजे लोकांना सुख लाभेल, कारण तुम्ही खोदताय, तुमच्यासाठी खोदताय, म्हणून ती मागणी त्यांनी मान्य केली. इतर काही मागण्या होत्या <clears throat> जलजीवनच्या, त्याही मागण्या मान्य केल्या आणि शिवाय त्यांनी C C T V camera लाव. काही तक्रारी गंभीर आहेत.
काय भ्रष्टाचार झाला असं वाटतं का आपल्याला?
आज जोपर्यंत आपल्याला काही हे कळत नाही, एक निदर्शनास काय आलं की तो मेन कॉन्ट्रॅक्टर आहे तोच ह्या लोकांना माहिती नाही, कधी तो आलाच नाही. मग हे सब कॉन्ट्रॅक्टर कोण आहे का काय, त्याच्या खोलात आपण जाणार आहोत. त्या अधिकाऱ्यांना राणे साहेबांनी ती सूचना केलेली आहे की बाबा ह्याचा करता धरता कोण आहे तेच कळना, खाली तिसराच कोणीतरी करतो, तो बी ह्यांना नीट माहिती नाही. निदान ग्रामपंचायतीला आज उपसरपंच तिथं काम पाहतात, ते काही सदस्य काम पाहतात, तर निदान त्यांना माहिती पाहिजे की बाबा नेमकं चाललंय काय इथं. ती माहिती देण्यासाठी आपण आग्रह धरलेला आहे, ती माहिती पण नक्की मिळेल.
अ, याबाबत तुम्ही अ, तुमची भूमिका काय असेल नेमकी, पुढं काय करणार आहात?
माझी स्पष्ट भूमिका आहे, लोकांना न्याय द्यायचा, लोकांची मागणी आणि कायदेशीरपणे त्याला उत्तर द्यायचं. कायदेशीरपणे जर आम्हाला सांगितलं की बाबा रे पाईपलाईन अशी अशी पाहिजे, त्या दोन पाईप तिथनं त्या एका चारीतनं जात असेल तर त्या दोन पाईपलाईनमधलं अंतर एवढं एवढं काय फूट असेल, मीटर असेल ते पाहिजे. ह्या बारीक सारीक गोष्टी किंवा गाव असताना केवळ एखाद्याचा वार्ड आहे म्हणून तिथंच फक्त डिस्ट्रीब्युशन करायची का, बाकीचे वार्ड काय वाऱ्यावर सोडायचे का? तर सगळ्या गावाचा सर्वे नीट केला पाहिजे, कारण सगळी जनता आपली आहे. आपण काय एक दोन वार्डापुरते ग्रा ह्या योजना करत नाही. मागाशी आपल्याला माहिती आहे की त्यांनी सांगितले की डोंगरावर एखाद्याचं एक घर असलं तरी त्याला त्याला डिस्ट्रीब्युशन लाईन द्यावं लागते. मग ते डिस्ट्रीब्युशन लाईन आता दोन वार्डापुरते असेल तर चालणार नाही. सगळ्या आमच्या कदमवाक वस्तीच्या आम जनतेला डिस्ट्रीब्युशन लाईन मिळून त्यांना प्रत्येकाच्या घरात नळाचं पाणी पोचलं पाहिजे.
तोपर्यंत आता काम चालू आहे, तोपर्यंत काम थांबणार का सर्वे होईपर्यंत ना?
तोपर्यंत काम थांबवायला सांगितलंय. आणि शेवटी ही जनता आहे, जनतेच्या पुढं काय नसतं. ह्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलं हे काम तोपर्यंत होऊन द्यायचं नाही जोपर्यंत अख्ख्या गावचं नीट करत होत नाही. अख्ख्या गावचं नीट झालं पाहिजे. केवळ कोणाची तरी अचिन बची पाईपलाईन तिथून जाते म्हणून घाईघाई उरकायचं असेल तर त्याला सगळ्यांचा विरोध राहील.
तर हे होते अ, हवेलीचे आमदार अशोक पवार. यांनी एम जी पीच्या माध्यमातून बऱ्याच अ, प्रश्नांना त्या ठिकाणी वाचा फोडलेली आहे. धन्यवाद.